नवापूर बी एड महाविद्यालयात मराठी राजभाषा दिवस साजरा मराठी भाषा प्रचार आणि प्रसारासाठी शंभर टक्के प्रयत्न करा प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्था संचालित श्री सुरूपसिंग हिऱ्या नाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय नवापूर येथील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने नुकताच मराठी राजभाषा दिवस साजरा करण्यात आला या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर जगदीश काडे तर प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे तर अतिथी म्हणून ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर किशोर सोनवणे डॉक्टर मंदा मोरे डॉक्टर गौरी पाटील प्राध्यापक फिलिप गावित होते कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या स्वयंसेवकांना मराठी भाषेची शपथ देण्यात आली कार्यक्रमात कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते डॉ संजय अहिरे यांनी बोलताना मराठी ही आपली मराठी हृदयाची भाषा असल्यामुळे याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करणे गरजेचे असल्याचे सांगितले या प्रसंगी रोहन गामित यांनी देखील मराठी भाषा ही संस्काराची भाषा असल्यामुळे आपण सर्व एकत्रित येऊन भाषा संवर्धन करणे हा असल्याचे सांगितले अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना डॉक्टर जगदीश काळे आणि कवी नाटककार आणि लेखक यांची हृदयाची भाषा या सामाजिक वेदना मांडतात म्हणून साहित्य जपून ठेवणे आवश्यक असल्याचे सांगितले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ऋषिकेश पाडवी प्रास्ताविक राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर नितीन कुमार माडी प्रास्ताविक डॉक्टर किशोर सोनवणे तर आभार डॉक्टर मंदा मोरे यांनी मानले कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कविता वसावे आजेश भवरे नितीक्षा गावीत नंदिनी ठाकरे तनिषा वडवी राजेश गावीत प्रियंका बडवी दीपक पवार काजल वसावे ज्योती वसावे तसे सर्व विद्यार्थी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रयत्न केले आहे या, के या वर्षापासून अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे आणि त्यामुळे मराठी ही आपल्या महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि ही अस्मिता जोपासण्याचं काम कुसुमाग्रज यांनी केलेलं आहे माळी सरांनी सांगितलं की कुसुमाग्रज हे नाव विवाद शिरवाडकर विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव कुसुमाग्रज म्हणून आपण ओळखतो नितीन कुमार माडी नजरबाज न्यूज